ज्या कांशीरामनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेली बुद्धाची चळवळ सोडून देऊन, तिला रिजेक्ट करून, तिला न स्वीकारता यशवंतराव चव्हाणांनी सुरू केलेली फुले शाहू आंबेडकरांची चळवळ उभी केली आणि खरं तर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला. बाबासाहेब आंबेडकरांनी कधीही फुले शाहू आंबेडकरांची चळवळ सांगितली नव्हती, कारण बाबासाहेब आंबेडकर हे जातीवादी नव्हते. जातविरहित समाज व्यवस्था निर्माण करणे हे बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचं लक्ष होतं आणि केंद्रबिंदू सुद्धा होता. कांशीरामच्या चळवळीचा केंद्रबिंदू जातविरहित समाज व्यवस्था निर्माण करणं नव्हता, जाती जोडो समाज बनाव हा केंद्रबिंदू त्या कांशीरामच्या चळवळीचा होता आणि हाच मेन उद्देश यशवंतरावांच्या सुद्धा चळवळीचा होता. फुले, शाहू, आंबेडकर ह्या तीन लोकांना एकत्र केल्यामुळे ह्या तीन जातीतली मतं मिळतील ही यशवंतराव चव्हाणांची नीती होती. तीच नीती कांशीरामची सुद्धा होती. त्यामुळं Kanshiram हा मुळातच बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीशी जोडण्याचा विषयच येत नाही, कारण संबंधच येत नाही बाबासाहेबांच्या आणि कांशीरामच्या चळवळीचा. त्यामुळं आज जे लोक अर्धवट माहिती घेऊन बोलतात ना, त्यांना माझं स्पष्ट सांगणं आहे, बाबासाहेब आंबेडकरांचं लिटरेचर वाचून मला सांगा की बाबासाहेब आंबेडकरांच्या साहित्यामध्ये असं कुठं लिहिलेलं आहे की माझी चळवळ ही फुले शाहू आंबेडकरांची चळवळ आहे म्हणून. बाबासाहेब आंबेडकर सरळ सांगतात की ही बुद्धाची चळवळ आहे आणि ही बुद्धाची चळवळ इथं 2500 वर्षापासून चालत आलेली चळवळ आहे. हो, ती काल परवा चालत आलेली, काल परवा जन्मलेले फुले शाहू यांची चळवळ नाहीये ती. बुद्धाची चळवळ 2500 वर्षापासून चालत आलेली चळवळ आहे. आणि ह्याच चळवळीचा जो संघर्ष आहे इथला मूळ ब्राह्मणिझम वर्सेस बुद्धिझमचा हा संघर्ष इथला मूळ इतिहास आहे. फुले शाहूंचा जो इतिहास म्हणजेच भारताचा इतिहास नाही आहे, किंवा फुले शाहूंची चळवळ, आंबेडकरांची चळवळ म्हणजे भारताचा इतिहास नव्हे. बुद्धाच्या चळवळी विरोधामध्ये उभं राहिलेलं ब्राह्मणवादाचं जे काही स्तोम आहे हे खरं तर बुद्धाच्या चळवळीचं विरोधक आहेत. आणि आपण ज्या फुलेंनी, शाहू महाराजांनी सुद्धा आदर करणं ही वेगळी गोष्ट आहे, आयडिओलॉजिकल घुसखोरी नाही झाली पाहिजे.
कांशीरामने तेच केलेलं आहे. आयडिओलॉजिकल घुसखोरी करून टाकलेली आहे बुद्धाच्या चळवळीमध्ये. जे काम ब्राह्मणांकडून व्हायला पाहिजे होतं ते कांशीरामकडून झालेलं आहे, कांशीरामच्या चेल्याच्या पाट्यांकडून झालेलं आहे. त्याच्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये जर कोण पहिल्यांदा घुसखोरी केला असेल तर ते Kanshiram आणि दलित पॅन्थरच्या लोकांनी केलेली आहे. त्यामुळं आयडिओलॉजिकल क्लेरिफिकेशन जे आहे, आयडिओलॉजिकल प्रगल्भता आहे, बुद्धाच्या चळवळीप्रती जी बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवली होती ती इतरांना दाखवता आली नाही. त्यामुळं Kanshiram असेल किंवा कांशीरामची चळवळ असेल, ही फुले शाहू आंबेडकरांची चळवळ असू शकते, बुद्धाची नाही. आणि बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ ही बुद्धाची चळवळ आहे, फुले शाहू आंबेडकरांची नाही. त्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीबद्दल बोलत असताना, लिहित असताना, वाचत असताना तिचा अभ्यास करणं फार काळाची गरज आहे. कारण बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीने इथे क्रांती केलेली आहे, फुले शाहू आंबेडकरांनी इथं क्रांती केलेली नाही. फुले शाहू आंबेडकरांच्या चळवळीने इथं क्रांती केलेली नाही, बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीनं क्रांती केलेली आहे. कारण तिच्यामध्ये बुद्ध होता, बुद्धाचं अस्तित्व होतं. जिथं जिथं बुद्धाचं अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न झाला तिथं तिथं प्रतिक्रांतीवाद्यांनी बाबासाहेब आंबेडकर संपवण्याला सुरुवात केली. नुसते बाबासाहेबांचे पुतळे उभा राहिले म्हणजे बाबासाहेबांची चळवळ आहे असं म्हणता येत नाही. बाबासाहेब आंबेडकरांना त्यावेळेस जर वाटलं असतं बाबासाहेब आंबेडकर मिनिस्टर असताना, तर बाबासाहेब